तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. पंढरीत भरणार दुसरी आषाढी वारी. भव्य शिव महापुराण कथास महाराष्ट्रातून दहा लाख भाविक भक्त येणार: चेअरमन अभिजीत पाटील. भव्य शिव महापुराण कथा सोहळ्यानिमित्त भाविक भक्त होणार तल्लीन. श्री क्षेत्र पंढरपूर येथे दिनांक पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले महाराज यांचे भव्य श्री शिवमहापुराण कथा सोहळा होणार असून यासाठी अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या श्री विठ्ठलाच्या नगरीमध्ये आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री वारी भरत असते. याचप्रमाणे महाराष्ट्रातून दहा लाख भाविक भक्तांची हजेरी लाभणार आहे. यामुळे श्री शिव महापुराण कथेचे आयोजन केले असता वारीप्रमाणे पंढरपूरला स्वरूप येणार असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले. पंढरपूर येथील चंद्रभागा मैदान येथे पूजनीय पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे भव्य शिव महापुराण कथा होणार असून सदरचा कथा सोहळा दुपारी एक ते चार या कालावधीमध्ये होणार आहे. सदर सोहळ्यास येणाऱ्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था देखील केलेली आहे. या धार्मिक कार्यक्रमांमध्ये अनेक मंडळींनी सहभागी होण्याचे आवाहन श्री पाटील यांनी केले आहे.
डिसेंबर रोजी शिवमहापुराण अ, कथेचं आयोजन करण्यात आले आहे. कशा पद्धतीनं अ, आपलं कामकाज चालू आहे व कशा पद्धतीने नियोजन चालू आहे, कशा पद्धतीने भक्तांना येणार
शिवमहापुराण या या कथेचं पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे विठ्ठल सेवा समितीच्या वतीनं आणि आम्ही त्याचं कामकाज बघतोय. तर आपल्या बस स्टँड चंद्रभागा मैदानाचं सव्वीस एकर त्या ठिकाणी मैदान, त्याच्या बाजूला असलेलं पंचवीस एकर आणि त्या उजव्या असं सत्तर पंच्याहत्तर एकरावरती आता मैदान तयार झालं आहे आणि त्याच्यावरती आता बा मंडपाचं काम सुरू आहे आणि पंचवीस डिसेंबर रोजी त्या ठिकाणी कथा होते. चोवीस डिसेंबरला महाराज नगर प्रदक्षिणा करून पांडुरंगाचं दर्शन त्या ठिकाणी घेणार आहेत आणि पंचवीस तारखेला एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत अशी कथा त्या ठिकाणी होणार आहे. आणि यासाठी महाराष्ट्रातनं सगळ्या बाजूनं त्या ठिकाणी दहा एक लाख लोक येतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी आणि तसं नियोजन त्या ठिकाणी केलं आहे. खासदार बंडू जाधव साहेबांनी त्या ठिकाणी जेवणाची पूर्ण जबाबदारी घेतली आहे आणि या ठिकाणी मोठा कार्यक्रम पंढरपुरात होणार आहे आणि यामुळे पंढरपूरचं धार्मिक पर्यटन आणि पंढरपूरच्या अर्थकारणाला मजबूती मिळणार आहे. पंढरपूरला त्या ठिकाणी आषाढी वारी, कार्तिकी वारीवरती या पंढरपूर शहराचा उदरनिर्वाह होतो, परंतु अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून दहा लाख लोक येणार आहेत आणि शंभर रुपयानं एक हजार रुपयानं जरी म्हणलं दहा दिवसात तरी शंभर कोटी रुपये त्या ठिकाणी पंढरपुरात येतील आणि पंढरपूरचं अर्थकारण मजबूत होईल. अशा अनुषंगानं हा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी नक्कीच शिवभक्तांना त्या ठिकाणी ह्या कथेच्या माध्यमातून त्यांच्या धार्मिक भावना, धार्मिक वातावरण तयार होईल आणि आपल्या पंढरपूरचं धार्मिक वातावरण एकंदरीत तयार होईल.
पूर्ण लाभ होईल का?
यामध्ये पांडुरंगाची त्या ठिकाणी आदिम भक्ती करणारा वारकरी संप्रदाय इथं आहे आणि त्यामध्ये शिवभक्त असणाऱ्या सगळ्यांना त्या ठिकाणी कथेमधून एक धार्मिक वातावरण तयार होईल आणि धार्मिकपणातून त्या ठिकाणी एक वेगळा उत्साहाचं वातावरण तयार होईल.